काल ऑफिसला आमच्या सांगितलं की मी कदम साहेबांच्या कार्यक्रमाला निघालोय. त्यांनी व्हिडिओ पाठवला विश्वजित, आणि त्यामध्ये ते पहिलं वाक्य म्हणतात, सतेज पाटील माझा मानसपुत्र. म्हणजे एवढ्या मी बघताना माझ्या डोळ्यात पाणी आलं, कारण की त्यांनी भाषणामध्येच कोल्हापूरमधल्या एका कार्यक्रमात ते मला वाटतंय सोळा सा मोहनदादांचा नि निवडणूक झाल्यानंतर एका कृषी प्रदर्शनला अशोकराव चव्हाण साहेब ते सगळे आले होते. एक दिलखुलास व्यक्तिमत्व, आम्हाला ज्येष्ठत्वाच्या नात्यानं एक आधार कदम साहेबांचा सातत्यानं असायचा आणि आम्हा सगळ्यांना कान धरणारा व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय कदम साहेबांच्याकडे तुम्ही आम्ही सगळेजणच पाहायचो. कारण की या व्यक्तिमत्वानं ज्या पद्धतीनं आपला मतदारसंघ घडवला, सांगली घडवली, महाराष्ट्र घडवला, तसंच देशामध्ये देखील स्वतःचा दबदबा हा कर्तृत्वानं निर्माण करणारा व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय कदम साहेबांच्याकडे आपण सगळेजण पाहतो. आज कदम साहेब गेल्यानंतर एक मोठी पकडी पोकळी या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली, सांगली जिल्ह्यामध्ये तर झाली, मतदारसंघामध्ये देखील झाली. परंतु मला थोडं गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये विश्वजित लहान भावाप्रमाणे आम्ही विश्वजित बरोबर आम्ही सगळी मंडळी असतो. मला अतिशय एका गोष्टीचं समाधान आहे, विश्वजित तोंडावर बोलतोय अशातला विषय नाही, परंतु ज्या पद्धतीनं एक बहुमूल्य व्यक्तिमत्व कदम साहेबांसारखं जे लार्जर दॅन लाईफ इमेज म्हणतो आपण, त्यांची तुलना आपण कधी आपल्या आयुष्यामध्ये आपली तुलना त्यांच्याबरोबर करू शकत नाही, असं व्यक्तिमत्व गेल्यानंतर ती त्यांच्या पावलावर पाऊल टाकणं फार अवघड काम त्या ठिकाणी असतं. परंतु या अवघड काम सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं विश्वजित करतात याचा आनंद मला निश्चितपणे या ठिकाणी, आणि अनेकदा त्याचा अनुभव आम्हाला सगळ्या मंडळींना आज देखील या ठिकाणी येतो. कदम साहेबांच्यावर बोलायला गेलो तर दिवस जाईल एवढं बोलण्यासारखं आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी. मी मगाशी विजय भाऊंना सांगत होतो, कॅबिनेटमध्ये ज्यावेळी वन खातं होतं, ज्याचा उल्लेख मगाशी झाला की कुंडलला फॉरेस्टची अकॅडमी त्या ठिकाणी झाली, आणि कॅबिनेटमध्ये ज्यावेळी हा प्रस्ताव आला त्यावेळी काही मंत्री म्हणले फॉरेस्ट कुठं आहे तेवढं जरा आम्हाला दाखवा, विदर्भात फॉरेस्ट जास्त आहे, इकडं सांगलीला कुठं आहे. परंतु कदम साहेबांच्या समोर बोलायची कोणाची टाप नव्हती. माझा प्रस्ताव आहे गप बसा, कुणी बोलायचं नाही. म्हणजे जे जे इथं मतदारसंघात म्हणायचे तसं ते कॅबिनेटमध्ये माझा प्रस्ताव आहे कुणी बोलायचं नाही, मग सगळे चिडीचूप आणि त्या प्रस्तावाला मान्यता द्यायचे. एवढा वट त्या व्यक्तिमत्वानं, कर्तृत्वानं आणि स्वतःच्या निर्णय क्षमतेनं या ठिकाणी मिळवला होता. मला आज देखील आठवते, पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही दुष्काळ होता, दुष्काळामध्ये अनेक महाराष्ट्रामध्ये फिरायचो. मी, कदम साहेब आणि पृथ्वीराज बाबा अनेकदा हेलिकॉप्टरमधनं जायचो. मला आज देखील आठवते, मान खटावमध्ये जयकुमार गोरे हे एवढे भांडले की अजून दोन चार चाऱ्या चावण्या पाहिजेत. पृथ्वीराज बाबांचा स्वभाव विजयराव माहीत आहे. बाबा म्हणायचे ते सगळं नियम बघूया आपण, व्यवस्थित गेल्यावर मुंबईला गेल्यावर आपण निर्णय घेऊया, नेमकी जनावरं असणार आहेत का. बरोबर आहे, त्यांचं काय चुकीचं नव्हतं, परंतु कदम साहेब आमच्याबरोबर असल्यामुळं विषय नव्हता. कदम साहेबांनी तिथनंच फोन लावला. प्रवीण परदेशी त्यावेळी सचिव होते. प्रवीण परदेशींना म्हणले ह्यो ह्यो म्हणजे जया जयकुमार आमदार, कदम साहेबांची सवय तुम्हाला माहीत आहे, ह्यो जया सांगतोय चार चावण्या पाहिजेत, जी आर ताबडतोब काढ आणि संध्याकाळपर्यंत पाठवू. परदेशी साहेब म्हणले साहेब फाईलवर तुमची आणि मुख्यमंत्र्यांची सही लागेल, आमच्या सह्या झाल्या तसं समज आणि काढ, पुढं काय बोलू नको. हा जो काय एक त्यांचा बोलण्यातली एक लबक होती किंवा एक वर पुढच्याला अधिकाऱ्यांना देखील माहीत असायचं ते बोलतात ते योग्य बोलतात. आणि मला आठवते त्यावेळी देखील आम्ही ज्यावेळी टेक ऑफ केलं मानखटावरून आणि परत राज्यपाल भवनला त्या ठिकाणी पोचलो, तोपर्यंत जी आर झाला होता. जयकुमार गोरेंचा फोन आला होता की जी आर झाला आणि चारा छावण्या वाढवायचा निर्णय त्या ठिकाणी झाला. हे जी माणसं कदम साहेबांसारखं व्यक्तिमत्व मोठं झालं, हे फक्त एका निर्णयामुळे नाही तर दुसऱ्या निर्णयामुळे नाही, तर हजारो निर्णय असे कदम साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये घेतले. इथं बसणाऱ्या प्रत्येक माणसाच्या हृदयापर्यंत ते निर्णय पोचलेले आहेत. एवढं काम आणि कर्तृत्व कदम साहेबांनी या ठिकाणी केलं. पुढची शंभर वर्ष आम्ही त्यांना विसरू शकत नाही. एवढे उपकार तुमच्यावर पतंगराव कदम साहेबांचे आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि याची जाण आजच्या काळामध्ये ठेवणं, एकविसाव्या शतकामध्ये ठेवणं गरजेचं आहे. कारण की आज जुनी माणसं बऱ्याचदा म्हणतात कलियुग आहे, सकाळी भेटणारा माणूस दुपारी कुठं असेल, संध्याकाळी कुठं असेल हे माहीत नाही, असं वास्तव या, या आजच्या परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये आहे. परंतु याही परिस्थितीमध्ये माझी आपल्याला विनंती असणार आहे, ज्या माणसाचं कर्तृत्व आपण मान्य करतो, ज्या माणसानं परिसाप्रमाणे तुमच्या आमच्या आयुष्याला हात लावला आणि आपल्या आयुष्याचं सोनं झालं असेल, तर पुढच्या बा दहा पिढ्या त्या व्यक्तिमत्वाला घराला विसरून चालणार नाही, ही भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. आज आम्ही टेंभू ताकारीची चर्चा करतोय. मी म्हणलं विश्वजितना, मी मगाशी म्हणलं विश्वजितना एक कल्पना दिली की उद्याच्या पिढीला सांगणं गरजेचं आहे. मागच्या पिढीला माहीत आहे कदम साहेबांनी काय केलं. एस टी कुठल्या गावामध्ये नव्हती त्यावेळची परिस्थिती मागच्या पिढीनं या ठिकाणी बघितलेलं आहे. ताकारी नव्हतं, पाण्याचे हाल काय होते मागच्या पिढीनं बघितलेलं आहे. आजच्या इंस्टाग्राम पिढीला आम्हाला त्याची कल्पना नाही. आज इंस्टाग्रामवर असणाऱ्या पिढीला कल्पना नाही काय योगदान या कुटुंबानं दिलेलं आहे, काय पद्धतीनं कदम साहेबांनी या ठिकाणी कष्ट केलेले आहेत याची माहिती देणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी विश्वजितना मगाशी सांगितलं, आठ तारखेला वाढदिवस कदम साहेबांचा असतो. हे हजारो निर्णय दर आठ तारखेला, महिन्याच्या आठ तारखेला हे लोकांच्यापर्यंत पोचवायचा एक उपक्रम या ठिकाणी लागला. आता सांगणं गरजेचं आहे, काय केलं हे सांगणं त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. एक जुनी म्हण आहे, त्या ठिकाणी चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो गर्दी होईना, सोनं पांघरून चिंध्या विकायला बसलो गर्दी हटेना, असा आजचा युग आहे. असा आजचा युग आहे की केलेलं काम सांगणं गरजेचं आहे, लोकांच्या पर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि मला तर वाटतंय कदम साहेबांचं काम सांगायला गेलो तर दहा वीस पंचवीस वर्ष आपल्याला काम सांगता येईल असं काम कदम साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून हे काम लोकांच्या पर्यंत घेऊन जाणं ही तुमची आमची जबाबदारी असणार आहे. आणि आज तुमचं आमचं सगळ्यांचं नशीब आहे. बऱ्याचदा आमच्यासारख्याला पिढीला मागच्या पिढीचं सांगितलं जातं. मी डी वाय साहेबांचा मुलगा आहे, विश्वजित ही पतंगराव कदम साहेबांचे चिरंजीव आहेत, साहेबांचं वेगळं होतं तुमचं वेगळं आहे असं म्हटलं जातं. परंतु आज मला अतिशय आनंद वाटतो. मी तुमच्यासाठी सांगतो, मी कोल्हापूरमध्ये दोन कार्यक्रम विश्वजितना बोलवलं होतं. विश्वजित म्हणले तारीख मी दिली होती, म्हणले नाही मला पलूसला कार्यक्रम आहे. म्हणजे मला पहिल्यांदा असं झालं, म्हणजे पूर्वी कधी बोलवलं तर विश्वजित काही ना काही करून ॲडजस्ट व्हायचे. हे तुमच्याबद्दलची प्रेम, तुमच्याबद्दलची निष्ठा ही आता निश्चितपणे विश्वजितांच्या माध्यमातून मला आज दिसून येते की मला पलूस कडेगावचा कार्यक्रम आहे बंटी साहेब, पुढची तारीख द्या, मी नक्की पुढच्या वेळी तुमच्याकडे कार्यक्रमाला येतो. या पद्धतीनं आज नेतृत्व तुम्हाला या पलूस कडेगावला कदम साहेबांच्या नंतर या ठिकाणी मिळालेलं आहे. मगाशी ज्याची उल्लेख झाला, चर्चा झाली कदम साहेबांच्या नंतर काय असा प्रश्न जो निर्माण झाला होता, मला वाटतं तो प्रश्न आता संपलेला आहे. तुमच्यासाठी विश्वजित तयार आहे काम करण्यासाठी, फक्त तुमची साथ हवी आहे, तुमचा आशीर्वाद हवा आहे. विधानसभेला आपण सहकार्य केलेलंच आहे. या दोन्ही निवडणुकीमध्ये आपण ताकदीनं या ठिकाणी सहकार्य केलं आणि कदम विश्वजितनी सांगितलं म्हणून पलीकडं खासदार सुद्धा दिल्लीला गेले. म्हणजे शेवटपर्यंत काय करायचं काय नाही टेन्शनमध्ये विश्वजित होते, परंतु मी म्हणलं आता लढाई करायची आहे तर कदम कधी हटले नाहीत. कदम साहेबांनी कधी एकदा निर्णय घेतला की मागं कधी बघितलं नाही. म्हणलं तुम्ही व्हा पुढं, सगळेजण आम्ही तुमच्याबरोबर आहेत, निवडून आल्यावर सगळं विसरतात म्हणलं वरती, काय कोण विचारत नाही काय केलं तर म्हणलं. त्यामुळे निवडून आल्यावर पहिल्या दिवशी खरगे साहेबांना भेटून आल्यावर मागचं काय झालं ते सगळं विसरलं जातं आणि ती गरज देखील त्या ग-, त्यावेळची ती गरज देखील प्रामुख्यानं त्या ठिकाणी होती. विश्वजितनं जी लोकसभेला भूमिका घेतली, विशाल पाटलांना तिकीट मिळावं म्हणून तर मला वाटतं दिल्ली वाऱ्या दहा वीस वाऱ्या दिल्लीच्या केल्या असतील की विशालला तिकीट मिळावं म्हणून, परंतु शेवटी महाविकास आघाडी होती, आमच्याही काही मर्यादा होत्या आणि त्या मर्यादेमध्ये ते शक्य झालं नाही. परंतु शेवटी खासदार निवडून देण्याचं काम या ठिकाणी केलं आणि काँग्रेस पक्षाचा नव्याण्णवचा आकडा शंभरवर विशाल पाटलांच्यामुळं पोहोचला.
नव्याण्णवचा आकडा शंभरवर हा विशाल पाटलांच्यामुळे पोचला आणि त्यात सिंहाचा वाटा विश्वजित कदमांचा होता, हे आपल्याला नाकारून या ठिकाणी चालणार. आज हे नेतृत्व आलेलं आहे. मी परवा बिहारला गेलो, मी स्वप्नाली परवा वाराणसीला गेलो, तिथं बंटी पाटील महाराष्ट्र म्हणले की मला व्हायचे विश्वजित कदम महाराष्ट्र के कोण आहे आप? मी म्हणलो छोटे भाई आहे मेरे. आता मी तिकडं काकी गेलो की सांगतोय माझा लहान भाऊ आहे जवळ, कदम पाटील एकच आहे म्हणून सांगतोय मी, वाटणी मागणार नाही, काळजी करू नका. काकी म्हणतात देतो, काळजी करू नकोस. म्हणजे बिहारला गेलो परवा, पाच सहा दिवस राहुल गांधींच्या सभेला बिहारला होतो. म्हणजे एक माणूस मला भेटला नाही असंच नाही की जो विश्वजितला ओळखत नाही, म्हणजे जाईल तिथं. हे सांगण्यामागचा उद्देश माझा एवढाच आहे, विश्वजितची स्तुती करणं हा उद्देश नाही. तुम्हाला तुमच्या नेत्याचं एक या ठिकाणी कळलं पाहिजे, नेता किती मोठा आहे हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, ही माझी इच्छा आहे या ठिकाणी. हे हा जो काही नेता तुम्ही मोठा, कदम साहेबांचा आशीर्वाद होता, कर्तृत्व होतं, परंतु शेवटी कर्तृत्व सिद्ध करणारी पिढी सुद्धा असली पाहिजे. आम्हाला कदम साहेबांचा आशीर्वाद असला तरी कर्तृत्वानं विश्वजितनं स्वतःचं नाव आज सांगली नाही, महाराष्ट्र नाही तर देशामध्ये करण्याचं काम प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलेलं. आणि म्हणून या कर्तृत्व नेतृत्वाला जोपासणं ही तुमची गरज उद्याच्या भविष्यकाळात या ठिकाणी असणार, ज्याचा उल्लेख विश्वजितनं केला. आता काँग्रेसमध्ये आम्ही काही ठराविक मंडळी या ठिकाणी आहोत, आयुष्यभर काँग्रेसमध्ये राहणारी आम्ही मंडळी या ठिकाणी राहिलेलो आहोत. जाणारे आता गेलेले आहेत, आता जायचं कोण थांबलेलं नाही, आता राहिलेत ते सगळे शंभर वर्ष हयात असेपर्यंत काँग्रेसमध्ये आम्ही राहणारे मंडळी आहोत. आणि म्हणून आता आमच्या सगळ्यांच्यावर जबाबदारी आहे उद्याच्या भविष्यकाळात फक्त पलूस कडेगाव <laughs> पलूस कडेगावची जबाबदारी फक्त विश्वजित कदमांच्यावर नाही, सांगलीची जबाबदारी फक्त नाही, महाराष्ट्राची जबाबदारी तुमची या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना प्रामुख्यानं विनंती आहे, उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या राज्याच्या दृष्टीनं आमच्यासाठी महत्त्वाच्या असणार आहेत, काँग्रेस म्हणून आमच्यासाठी महत्त्वाच्या असणार आहेत. जो लढा राहुल गांधींनी वोट चोरीचा या देशामध्ये सुरू केलेला आहे, वोट चोरी गद्दी चोड, वोट चोर गद्दी छोड, या पद्धतीनं राहुल गांधींनी भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे की दोन दोन मतं तीन तीन मतं एकेका मतदारसंघामध्ये जात आहेत आणि ती माणसं मतदान तीन तीन चार चारदा करतात, मताची चोरी होत्या, हा मुद्दा घेऊन राहुल गांधी पुढे जात आहेत. तुमची आमची जबाबदारी उद्याच्या भविष्यकाळात असणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका हे आपल्यासाठी महत्त्वाच्या असणार आहेत. प्रारूप आता झालेला आहे. पंधरा तारखेला आमचीच हायकोर्टात कोल्हापूरची केस आहे, त्याचा निकाल लागला की या निवडणुकीचा मार्ग जिल्हा परिषदचा रिकामा होईल. माझी आजच्या या निमित्तानं या व्यासपीठावरून माझी आपल्याला विनंती असणार आहे, आजपासून कामाला लागा. विश्वजित कदम जर तुमचा नेता आहे, विश्वजित कदमला जर मोठं बघायचं असेल, विश्वजित कदमला जर महाराष्ट्राच्या नकाशावर झळकवायचं असेल तर शंभर टक्के जिल्हा परिषद पंचायत समिती आपली आली पाहिजे. ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल, ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. आणि फक्त पलूस पलूस कडेगावची नाही तर या सांगली जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त काँग्रेसचे उमेदवार कसे निवडून येतील यासाठी आजपासून आपल्याला या ठिकाणी कामाला लाग कामाला लागावं लागेल. काम केलेलं आहे. आपण ज्यावेळी म्हणतो कदम साहेबांचे उपकार आमच्यावर एवढे आहेत, विश्वजितचं सहकार्य आमच्यावर एवढं आहे, मग कोविडचा काळ असू दे, पुराचा काळ असू दे, मी पुरावेळी देखील त्याला फोन केला होता, स्वप्नाली ताईंना पण फोन केला होता, पायाला लागलं होतं, पट्टी बांधून फिरत होता. मी म्हणलं दोन दिवस विश्रांती घे, काही फरक पडत नाही म्हणलं, जखम वाढली तर त्रास वाढायला नको. परंतु त्यावेळी सुद्धा माझं त्यांना ऐकलं नाही, तुमच्यासाठी तो रस्त्यावर उतरला. हे आपल्याला विसरता कामा नये, हे आपल्याला विसरता कामा नये. कारण की ज्यावेळी नेतृत्व चांगलं काम करतं त्यावेळी आपल्याला लक्षात येत नाही, नसतं त्यावेळी. आता कदम साहेब नसल्यानंतर आपल्याला कदम साहेबांची आठवण येते की या टप्प्यावर कदम साहेब असते तर काय असतं, या टप्प्यावर कदम साहेब असते तर काय असतं, हे आपल्याला मनात लक्षात येतं. तसंच विश्वजित कदम आज ती उणीव भरून काढायचं काम करतायत. ही उणीव भरून काढायचं विश्वजित जर करत असेल तर तुमची साथ त्याला मिळणं हे उद्याच्या काळात अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमची सगळ्यांची इच्छा असेल महाराष्ट्रामध्ये पुन्हा काँग्रेस यायला पाहिजे ना, जोरात सांगा, पुन्हा काँग्रेस ताकदीनं उभी राहायला पाहिजे असेल तर आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये अडकून ठेवू नका. आमच्या मतदारसंघाची जबाबदारी तुम्ही स्वीकारा. आम्हाला एखादा जिल्हा दत्तक दिला, विश्वजित कदमांना एखादा जिल्हा दत्तक दिला आणि तिथली माणसं निवडून आणण्याची जबाबदारी दिली तर इथल्या लोकांनी, तुम्ही घरच्या लोकांनी, आता तर त्यांनी सांगितलंय हा सगळा मतदारसंघ माझं घर म्हणून सांगितलेलं आहे, आता घरच्यांना नाही म्हणता येणार नाही. आता तुम्ही घरच्या लोकांना कुठलीही जबाबदारी बाजूला सारून चालणार नाही, तर जबाबदारीने उद्याच्या महिन्या दोन महिन्यानंतर या सगळ्या निवडणुकामध्ये ताकदीनं विश्वजित कदमांचा झेंडा फडकून खऱ्या अर्थानं कदम साहेबांना अभिवादन करायची संधी आपल्याला मिळणार. कदम साहेब गेल्यानंतर विधानसभेची एक निवडणूक झाली फक्त आपली, त्यानंतर निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समित्या या झालेल्या नाहीत. आत्ता कार्यकर्त्यांचा कस आहे, आत्ता आम्हाला दिसणार आहे तुमचं प्रेम विश्वजित कदमांच्यावर किती आहे, कदम साहेबांना तुम्ही किती मानता हे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्हाला बघायचं आहे. आणि म्हणून आता आपली परीक्षा असणार आहे. कुठेही इकडं तिकडं काही होऊ देऊ नका. अनेक संकट येतील, ज्याचा उल्लेख विश्वजितनी केला. पंच्याऐंशी साली जी लोक काम करत होती, सत्ता नव्हती तरी कदम साहेबांनी वादळात दिवा लावायचं काम त्या ठिकाणी केलं. आज सत्ता नाही म्हणून या ठिकाणी अडचणीत याचं काम या ठिकाणी नाही. सत्ता सत्ता म्हणजे काय असते? आज सुद्धा पोलीस स्टेशनला विश्वजितचा फोन गेला तर काम होते का नाही?
होते ना. मग एवढा दबदबा जर नेत्याचा असेल तर सत्ता असो आणि नसो, कदम हाच ब्रँड तुम्हाला उपयोगाला येणार आहे. कदम हाच ब्रँड तुम्हाला उपयोगाला येणार आहे. सत्ता असली आणि नसली तरी त्याचा तुम्हाला फरक पडणार नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. आजचं काम उद्या होईल. आता रडतंय कोण सत्ता नाही म्हणून? कॉन्ट्रॅक्टर तेवढा रडतोय, बाकी कोण रडत नाही. आम्ही आता सगळा महाराष्ट्र फिरलोय, सगळ्या मतदारसंघात जातोय. जो रस्त्याचं काम करत होता, गटरचं गटरचं काम करत होता, तो रडतोय, त्याला बिचाराला काम मिळत नव्हतं. परंतु माझं त्याला म्हणणं आहे, पंचवीस वर्ष केलंच नव्ह, पंचवीस वर्ष कामं केली नव्ह, आता पाच वर्ष दुष्काळ काढला तर काय बिघडलं? पाच वर्ष थांबूया ना, परत फुल स्पीडनं आल्यावर पुढच्या वेळी आणि कामं घेतो, आमची काही अडचण नाही. परंतु जो या ठिकाणी हा वर्ग आहे की या ठिकाणी सत्ता नाही म्हणून नुकसान होतंय म्हणणारा हा वर्ग फार कमी आहे. स्वकर्तृत्वानं स्वाभिमानानं माणसं राहणारी नव्याण्णव टक्के समाजामध्ये आहेत, हे या गर्दीतून या ठिकाणी लक्षात येत. नव्याण्णव टक्के स्वाभिमानानं राहणारे आहेत आणि ही सगळी माणसं विश्वजित कदमांच्या पाठीशी येणाऱ्या भविष्यकाळात खंबीरपणे राहतील, हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी या ठिकाणी देतो. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं विश्वजितनं, म्हणजे आज आम्ही विधानसभेमध्ये देखील अनेक भाषणामध्ये, म्हणजे पहिल्यांदा निवडून आल्यानंतर भाषण करायला विश्वजित मागं पुढं बघायचे, परंतु आता मात्र कुठलाही प्रश्न असू दे, कुठलाही विषय असू दे, विधिमंडळामध्ये विरोधी पक्ष म्हणून मांडण्याचं काम सातत्यानं करतात. मग तुमच्या भागातला कुठलाही प्रश्न असू दे, महाराष्ट्राचा प्रश्न असू दे, आणि म्हणून या रत्नाला जपा जोपासणं ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी असणार. आमचं भलं कधी होणार आहे? आमचं नेतृत्व व्यवस्थित असेल तर आमचं भलं होणार आहे. आणि हे नेतृत्व व्यवस्थित ठेवायचं असेल तर निवडणुका महत्त्वाच्या असतात नेतृत्वाला. महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या काँग्रेस कमिटीमध्ये ज्यावेळी विश्वजित कदम जिल्हा परिषद नंतर येतील त्यावेळी ताट मानेनं त्यांना सांगता आलं पाहिजे की सांगलीची जिल्हा परिषद काँग्रेसच्या ताब्यात आहे, पलूस कडेगाव तर आहेच आहे, हे सांगता आलं पाहिजे. असं काम आदरणीय कदम साहेबांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्याच्या भविष्यकाळात आपण करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. विजय वडेट्टीवार साहेबांना नागपूरला पुन्हा पोचायचं आहे, त्यामुळे फार वेळ घेत नाही. मी निवडणुका आले की परत आपण बॅटिंगला येऊयाच, आम्ही येतोच. मी कुठल्याही निवडणुकीला नेहमी सातत्यानं असतो, त्यावेळी विरोधकांचा समाचार त्यावेळी आपण घेऊ. आता बोलायला काय आवश्यकता असं वाटत नाही, कारण की पुढच्या बाजूला कोण आहे अजून माहीत नाही. परिस्थिती अशी आहे की पुढच्या बाजूला कोण आहे माहीत नाही, त्यामुळे आत्ता बोलण्याची त्याची आवश्यकता नाही आहे. परंतु कदम साहेबांची पुण्याई प्रचंड आहे. मी तर माझ्या आयुष्यामध्ये या ठिकाणी त्यांना कधीही विसरू शकत नाही. कायमपणे एक आधार त्या व्यक्तिमत्वानं कायमपणे या ठिकाणी आम्हाला हयातभर मी कायमपणे ते माझ्याबरोबर या ठिकाणी राहिले. डी वाय साहेब आणि त्यांची दोस्ती हा भाग वेगळा, परंतु माझे वैयक्तिक संबंध त्यांचे एवढे चांगले राहिले आणि तोच ऋणानुबंध आज विश्वजित आणि आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे उद्याच्या भविष्यकाळात असाच एकसंघ विश्वजितच्या बाजूनं आपण राहावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता, ना झुकेगा कभी ना रुकेगा कभी, ना झुकेगा कभी ना रुकेगा कभी, तूफान में भी चलेगा, उसे विश्वजीत कदम कहते हैं, उसे विश्वजीत कदम कहते हैं.
क्या बात है. धन्यवाद दादा.